आम्ही सगळे निवडणुकीचा कार्यक्रम कधी जाहीर होईल याची वाद बघतो अरे याची वाद बघतो आज कमी लोकांनी ज्या बातम्या दिल्या त्या जर वास्तव असतील तर पंधरा सोळा सतरा याचा कुठला तरी दिवस निवडणूक आयोग कार्यक्रम जाहीर करेल असं दिसतंय साधारणत निवडणूक आयोगाच्या संबंधीची फारशी शांता कधी या होती नसे पण निवडणूक आयोगाच्या एका सदस्याने राजीनामा दिला आणि त्याच्या माध्यमाची कारणसा ही प्रत्यक्ष जाहीर केली नाही त्यामुळे आम्हाला या सगळ्या यंत्रणेच्या देण्याची काळजी वाटते दुसरा प्रश्न हा आहे की या देशात एजन्सीज याचा वापर निवडणुकीला सामोरं जाणाऱ्या लोकांच्यासाठी या कधी फारसा केला जात असते पण आत्ता सी बी आय असेल ई वी असेल अन्य एजन्सीज असतील या सगळ्याचा वापर ठिकठिकाणी हा केला जातो असं दिसतं आणि तो गैरवाभाव आहे याचं उदाहरण द्यायचं असेल तर कर्नाटकामध्ये तिथल्या एका सिनियर माणसाच्या संदर्भात ॲक्शन घेतली गेली त्यांना अटक केली गेली आणि शेवटीची केस त्यांनी कोर्टामध्ये रडल्याच्या नंतर शिवकुमार त्यांचं नाव तर कोर्टाने त्याचा निर्दोष होला आज राज्यामध्ये एखाद्या क्रमांक दोनचा सिनियर वंशी त्यांना अटक करणं त्याचं ॲक्शन घेणं आणि त्या ॲक्शन ह्या कोर्टामध्ये न टिकणं याचा अर्थ स्वच्छ आहे की ईडीचा गैरवापर ह्यासार्थ्याने केला आणि महाराष्ट्रामध्ये हे काम सुरू झालं असं दिसतं यापूर्वी अनिल देशमुख यांचं की त्यांच्या त्यांच्यासंबंधी जो आरोप केला जायला ते एका शिक्षण संस्थेला शंभर कोटी रुपये त्यांनी घेतली त्यासाठी त्यांना अटकी केली तुरुंगात ठेवलं आणि आता असं दिसतं आहे की ते शंभर कोटी हा जो आकडा होता तो चारशेच होईल एक कोटी रुपयाचा आहे आणि एक कोटी रुपये शेकनी शिक्षण संस्थेला घेतलेले आहे ती देणगी आहे पण त्यासाठी यांनी देखील त्यांना द्यावं लागेल तसंच सामनाचे संसादक संजय राऊत त्यांच्या बाबतीत असंच घडलं गेलं आणि त्यांच्या आता कोर्टाचा निकाल काय लागेल तर बघतो पण त्यांना जाणीव न आहे ही एक हकाची दहशत ही निर्माण करण्याच्या उद्देशी फावले आणि विशेषतः रोहित पवार यांना आत्ता जे काही दोन तीन दिवसात रोळलं गेलं आणि जे काही एकंदर चाललेलं दिसते त्यांच्या संस्थेची जप्ती करणं आणि कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू करणं ही दिसते त्यांच्यावरचा आरोप काय त्यांच्यावरचा आरोप असा आहे की त्यांनी एक साखर कारखाना तो साखर कारखाना विकायला कुठे कायदा सरकारने आणि बँकेने आणि तिथं टेंडर मागवल्याच्यानंतर त्यांचं टेंडर काय पन्नास काहीतरी बुक हायएस्ट होतं आणि त्या हायस्टसाठी ती संस्था त्यांना देण्यात आली आता तुम्ही सव्वनच्या बँकेनं विकलेल्या कारखान्यांची यादी वगितली तर निर्णयापेक्षा ज्या कारखाने हे पंचवीस कोटीच्या आत विकलेले म्हणजे पंचवीस कोटीच्या आत ज्याची विक्री झाली तिथं केस केलेली नाही आणि चौपन्न कोटीमध्ये जसं विक्री झाली तिथं त्यांनी याची केस केली याचा अर्थ सत् ह्या जाणीवमधून एखाद्या आजुनिक जीवनामध्ये ऍक्टिव्ह कार्यकर्ता असेल तर त्याला थांबवायचं कसं नवीन कसं करायचं दहशत कशी निर्माण करायची याच्या उद्देश पाहिले आहे आणि म्हणून ह्या एजन्सी विषयचा ई वी आणि त्या संबंधी या सगळ्या इजेक्शनवर त्यांचा एक वेगळा परिणाम हा करायचा पूर्ण पावलेली दिसतात आणि त्यांची माहिती माहिती आता साधारण असा आहे की हे एन्फोर्समेंट डिफार्ट दोन हजार पाच ते दोन हजार तेवीस हा सत्ता वर्षाचा काळ आहे या काळामध्ये दोन सरकार एक आम्हाला लोकांचं सरकार गेलं आणि दुसरं आत्ताचं ज्यांचे आत्ता सरकार आहे त्यांचं सरकार या सगळ्या काळामध्ये ईडीच्या केसेस પાંચ હજાર નવશે સહ નોંધા પાંચ હજાર નવશે સિપૈકી ચૌકટી કરી પંચ અને પાંચ હજાર નવશે સહ પૈકી જે પંચવીસ ફોઈન્ડ ફોર્ટી ટુ પર્સેન્ટ फॉर्टी टू पर्सेंट हा डिस्पोजल रेट आहे आणि याचा कन्व्हन किती झालं तर त्याचा रेट पॉईंट फॉर्टी पर्सेंट आहे आता इझी या संस्थेच्यासाठी आज साधनने केंद्र सरकार दरवर्षी किती रक्कम खर्च करतोय

आता बी जे पी यांचा ह्याच्या धोरण काय याची माहिती आम्ही घेतली ईडी गेल्या अठरा दो वर्षामध्ये दोन हजार बावीसपर्यंत एकशे सत्तेचाळीस नेत्यांची चौकशी केली आणि त्या एकशे सत्तेचाळीसमध्ये पंच्याऐंशी टक्के नेते हे विरोधी पक्षातले नॉन बी जे पी त्यामध्ये एकशे पंधरा निर्णय म्हणजे नाईन्टी फाय पर्सेंट ज्यांची चौकशी झाली हे अपोजिशनचे आहेत म्हणजे पंच्याण्णव टक्के आता त्यात आम्ही माहिती मिळाली काँग्रेसचे चोवीस आहेत सी एम सी तृणमूल काँग्रेसचे एकोणीस आहेत एन सी सी सीचे अकरा आहेत शिवसेनेचे आठ आहेत डी एम के सहा जे डी सहा आर जे डी फात वी एस पी फात समाजवादी फातील पाच सी डी सी फात सी पी एम दोन नॅशनल कॉन्फरन्स दोन पी डी फी दोन ए आय एआयम के एक मनसे एक टी आर एस एक म्हणजे भाजप सत्तेवर आल्यापासून आठ वर्षामध्ये एकशे एकवीस नेत्यांच्या कारवाई केली त्याच्यामध्ये एक मुख्यमंत्री एक माजी मुख्यमंत्री विरोधी पक्षाच्या सरकारमध्ये चौदा मंत्री चोवीस खासदार एकवीस आमदार सात माजी खासदार आणि अकरा माजी खासदार ईडीकडून कारवाई ज्यांच्या केली गेली त्यात एकही बिझनेस इथे नाही आहे आता हे जे पक्ष नेहा किती कारवाई केली याचे काही आकडे मी दिले अजूनही काही दिवशी माझ्याकडे विशेषतः दोन हजार चौदाला सरकार चर्चेला आलं दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस या सगळ्या काळाचा आकडा बघितला तर काँग्रेस बावीस तृणमूल काँग्रेस एकोणीस राष्ट्रवादी अकरा शिवसेना आठ एम के सहा बिजू जनता दल सहा आरेडी पाच वी एस पी पाच समाजवादी पाच तेलगू देशम पाच आम आदमी तीन शिरसे दोन वगैरे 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 आता काँग्रेसचं राज्य होतं दोन हजार चार ते चौदा तेव्हाही काय ॲक्शन घेतलं पण दोन हजार चौदा म्हणजे चार ते चौदा या दहा वर्षात सव्वीस लोकांचे अडचणी ईडी त्या सव्वीसमध्ये पाच काँग्रेस आहेत आणि भाजपचे तीन आहेत यावरून असं दिसतं की काँग्रेस यू पी एच्या काळात ईडी राजकीय हेतूने वागत नव्हती त्या पद्धतीने कारवाई करत नव्हती आज राजकीय सुविधापोची कारवाई केल्या जातात आणि ईडी हा भाजपचा एक सहकारी पक्ष बनलेला आहे ईडी कोणावर येणार आहे कधी कारवाई करणार का आहे हे भाजपच्या नेत्यांना माहीत असतं त्यासाठी ते धमक्या देतात कोणत्या काळात नेत्यावर कारवाई करायची याचे आदेश भाजप कार्यालयातून निघतात का अशी शंका यावी असंही वर्तांच्या ठिकाणी आहे आणि आम्ही लोक सत्तेवर असतो त्या काळात ज्या कारवाई झाल्या त्याच्यात काँग्रेस पाच तृणमूल काँग्रेस सात डी के सात बी जे बीजेपी तीन बीजी जनता एक आणि इतर एक त्याचा अर्थ स्वच्छ आहे की डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कालावधीमध्ये ईडीचा गैरवापर केलेला नाही आणि करत असताना स्वतःच्या सुद्धा लोकांच्या चौकशी करायची वेळ आली तर तिथेही कारवाई केलेली आहे आणि या सगळ्यामध्ये विरोधी पक्ष मुख्य जो आहे बी जे पी त्याचं नाव या ठिकाणी नाही आणि म्हणून आज या आयुजासा सतत गैरवाफर हे करून एक प्रकारचं दहशतीचं वातावरण तयार करणं अनेक ठिकाणी उमेदवार जे आम्ही निवडले किंवा निर्दयाच्या प्रक्रियेत आहोत त्यांच्याकडे ईडीची जम करणं आणि प्रयत्न करत तुम्ही करणं निवडणुकीला उभं राहू नका अशा प्रकारची धमकी ही देण्याच्या उद्देशी खबरदारी आज दिसली जाते ही चिंताजनक गोष्ट आहे आणि ही स्वतः या विजेच्या माध्यमातून अवसायची काय विचारायचं काय असं अनिल देशमुखांचं उदाहरण फायदे संजय राऊतांचं उदाहरण फायदे त्यावर काही भरोसा नाही

आणि त्यामुळे आमच्या सरकारमध्ये सत्तेचा गैरवापर असा तरी केला नाही आणि तो करत असताना स्वतःच्या भाषातल्या लोकांनी स्वीकार केली असतील तर त्यांना वेगळा नाही आणि इतरांना वेगळा नाही ही भूमिका आमच्या काळात नव्हती दिसत नाही सुरू झालेलीच होती त्यामुळं अनेक ठिकाणी म्हणजे याच्यामध्ये असे लोकांची कारवाई सुरू झाली आणि त्याच्यामुळे लोक इकडून तिकडे गेले आणि त्यामुळे त्यांची चौकशी थांबली कदाचित महाराष्ट्रात हसनिवशी उदाहरण त्यांच्याकडे काहीतरी झालं असं तुम्ही लोकांनी वाचण्या सापडलं होतं आता काय दिसत नाही सगळं छान आहे सरकारमध्ये आहेत पण ती चांगली गोष्ट आहे सरळ गोष्ट आहे की त्यांना तुम्ही या निवडणुकीच्या प्रक्रियेपासून किंवा विरोधकांना मदत करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यापासून दूर राहावं असं सूचित केलं जाण्याची लक्षण येते एकच निवडणूक आयुक्त एकच निवडणूक आयुक्त आता आहेत दोन निवडणूक आयुक्त रिक्त झालेली आहेत तुम्हाला वाटतं निपक्षीय निवडणूक होईल आता दुसरे जे नियुक्ती होतील ते पंतप्रधान आणि त्यांचे एक मंत्री ते दोघेच करणार आहेत सुप्रीम कोर्टाचे जे त्याच्या जे दुर्दस्था केलेल्या त्याच्या काय मिळते

का म्हणजे एकदम का असे अनेक लोक आहेत ते सगळ्यांना विचारलं असतात मलाही माहिती तुम्ही चर्चा तुमच्याकडनंच नाही आम्ही त्या उद्योगात नाही अनेक लोक असे आहेत की ज्यांना हे जे काही चाललंय ते योग्य वाटत नाही त्यांनी काही निर्णय घेतलेत आमच्यापासून दूर राहण्याची ते आहे त्यांच्या निर्णयाचे ते कायम आहेत पण अस्वस्थ आहेत कोण काय त्याची माहिती द्या आमच्याबरोबर उभं करा माहिती नाही असा खरं फार प्रश्न राहिलेली नाही प्रश्न एकच राहिलेला आहे म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे आणि काही दावे शेका फटकर कम्युनिलिस्ट वगैरे या सगळ्यांच्यामध्ये काही खोसा फारसा अंतर नाही एकच महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्याच्या अद्याप आमच्यात काही निश्चित दोन्ही बाजूने काही फावले टाकली गेली नाहीत आणि ती म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांचा जो हक्क आहे त्यांच्याबद्दलचा आणि तेवढा एक जर सोडला तर बाकीच्या सगळ्या घटक पक्षांच्यामध्ये एक वाक्यच आहे राजू वक्तित काय सूचित माहिती नाही फी दारा आमच्याकडे राजू शेट्टी आमच्याकडे उभा राहायच्या तयारीच आहेत असा प्रस्ताव आमच्याकडे आहे असं मला माहिती आहे माझ्यानकरांच्या अगदीची चर्चा आमची झालेली आणि उद्या फरवा माझी त्यांची भेट होईल आणि आम्ही आणखी निर्णय घेऊ उमेदवार आता त्यांचा प्रस्ताव काय तो बघतो ना त्यांना बरोबर घेऊन जावं अशी आमची इच्छा आहे शाहू महाराजांनी उभं राहावं

चारशे भात थोड पाचशे अठ्याऐंशी भाज्यांचं झाले चारशे भात का म्हणतात त्यांनी पाचशे अठ्ठ्याऐंशी थांबायला पाहिजे असं आहे की त्याची त्या त्या राज्यातल्या लोकांनी बसून ते ठरवावं असा निर्णय आमचा आहे त्या निर्णयाप्रमाणे उदाहरणार्थ आप आप आणि काँग्रेस यांच्यात एक जी जीव जाईल समाजवादी पार्टी आणि काँग्रेस यांच्यात एक वाट्याचा झाली उत्तर प्रदेश होते तर काही राज्यात ते झालेले आता महाराष्ट्राचाच विचार आंबेडकर हे अद्याप इन... याच्यात आमच्या संघटनेत देशवाच नाहीत त्यांनी यावं त्यांना घ्यावं असा आमचा आग्रह आहे पण जे आहेत त्यांच्या जवळपास एक वाटत आहे प्रश्न फक्त वेस्ट बेंगालमध्ये आलेला आहे आणि त्यासंबंधीचा निर्णय त्यांनी सगळ्या जागा लढायचा केलेला व्यक्तीच्या माझी त्यांच्याशी चर्चा नाही ही जाणून घ्यायची त्या आधीच्या आंबेडकरांच नाही चर्चा चालू आहे त्यांनी काही सजेशन केल्या त्याच्यात आमच्या काही लोकांनी विश्वजन जाणं शक्य असं सांगितलं त्याच्यावरच त्यांचा एक फर्च आले आणि त्या खर्चामध्ये त्यांनी आणखीन काही मतं व्यक्त केलेली आहेत ती आता आमच्या सगळ्यांच्या चर्चा करून त्यांना करू मागच्यासारखं होत म्हणजे काय गेल्या वेळेस जागा मागितल्या नाही त्यांनी असं घरी की हे हे मतदारसंघ महाराष्ट्राचे इथे आमचा प्रभाव आहे किंवा काम आहे प्रकाश आंबेडकरांची एकंदरीत भूमिका अप्रत्यक्षरित्या भाजपच्या पत्त्यावरती पडते असा एक जो आरोप होतो खरंच त्यांना महाविकास आघाडीमध्ये यायचं की असं मी काय आरोप आज करणार नाही आरोप करण्याची स्थिती नाही आम्ही त्यांच्याशी बोलतोय ते आमच्याशी बोलत आहेत आणि त्यामुळे हेतूबद्दल क्षमता घेणं हे मला योग्य वाटत नाही त्यांनी प्रस्ताव असा नाही त्यांनी एक दोन तीन चार असं पंधरा सोळा जाडा आणि त्याच्यात त्यांच्या प्रतिनिधीने हा खुलासा केलेला आहे की याचा अर्थ या सगळ्या जागा आम्ही मागितल्यात असं नव्हे आमचा त्या ठिकाणी स्वभाव आहे किंवा काम आहे साहेब तुम्ही ईडीचं सगळं सांगितलं याचा राजकीय परिणाम किंवा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय चित्र निर्माण होतं इलेक्शनच्या तोंडावरच एक प्रकारचं दहशत ही निर्माण करण्याची पावले आहे दुसरं काय त्यांना uh, घटना ते आजच नाही ते आधी बदलले होते आणि त्यांनी भाजपाच्या नेतृत्वाच्या मनात नक्की काय हे त्या निमित्ताने त्यांनी स्पष्ट केलं आणि ही देशाच्या दृष्टीने चिंतेत कारण ते सर्व असं म्हणतात की संविधानात आम्हाला बदल करायचा आहे आणि त्यासाठी हा नंबर पाहिजे त्यासाठी मोदींना एवढी शक्ती द्या आणि त्यामुळे संविधानात बदल करायची भूमिका सत्ताधारी पक्षाचा खासदार आणि उद्याचा उमेदवार हा जाहीरपणानं सांगतो की गोष्ट दुर्लक्ष करण्यासाठी नाही ही चिंताजनक गो ना गोष्ट

माहिती नाही म्हणजे वर्तमानपत्रात वाचतोय प्रत्यक्ष काय घे हे माहिती नाही त्याचा अजिबात नाही पण समजा प्रत्येक मतदारसंघात जास्त उमेदवार उभे केले आणि त्यांचं भांडण कोणाचे आज त्यांचं संघर्ष किंवा त्यांच्याविध चुकाची भूमिका अफोजिशननी घेतली नाही की भाजपनी घेतली आणि अधिक उमेदवार जास्तीत जास्त उभं करणं आणि मतांचा म्हणजे डिस्ट्रीब्युशन वाढवणं याचा अर्थ करत ना करत भाजपला मदत होईल असं असं वाटत त्याचे तसा करणार नाही त्याला वर्षी दिली आत्ता काय त्याचं त्याच्यानंतर त्यांची सत्ता येऊन गेली त्यांची स्वतःची फास वर्ष त्याच्यानंतर त्यांची सत्ता आता अडीच वर्षात आहे तर त्यावेळेस काय करण्याचं गरज आणि त्या काळात त्यांच्या काळात हे गोळीवार कुठे देशात झाले त्याची यादी मी करून येऊ शकतो भाजपच्या आमदार Thank you. Thank you. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाइक, फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका